असं म्हणतात की लग्नानंतर आयुष्य बदलतं, पण काहींसाठी ते इतकं बदलतं की त्यांचं लैंगिक जीवनच जवळजवळ संपून जातं. आज आपण याच विषयावर बोलणार आहोत. सेक्सलेस मॅरेज म्हणजेच लैंगिक संबंध नसलेली लग्न. हा एक असा विषय आहे ज्याबद्दल सहसा बोललं जात नाही, पण तो अनेक नाती आतून पोखरत असतो.
हे वाक्य ऐकून कदाचित धक्का बसेल, पण सेक्स आणि विवाह या विषयातील तज्ज्ञ मॉरिन मॅकग्रॉ या एकाच वाक्यात अनेक नात्यांमधलं कटू वास्तव मांडतात. चला तर मग पाहूया हे वास्तव नेमकं किती लोकांच्या बाबतीत खरं आहे.
तब्बल 20%, म्हणजे विचार करा, जगातल्या प्रत्येक 5 विवाहित जोडप्यांपैकी एका जोडप्याचं नातं सेक्सलेस या व्याख्येत बसतं. म्हणजे ही काही फक्त कोणा एकाची अडचण नाहीये, तर ही एक मोठी सामाजिक समस्या बनलीय, जिच्याकडे आपण दुर्लक्ष करून चालणार नाही.
चला तर मग या समस्येच्या जरा मुळाशी जाऊया. सेक्सलेस मॅरेज म्हणजे नेमकं काय आणि त्याचा पाया लग्नाआधीच कसा घातला जातो?
सोप्या भाषेत सांगायचं तर वर्षातून 10पेक्षा कमी वेळा शारीरिक संबंध असणं. पण ही फक्त एक संख्या नाहीये बरं का, हे नात्यातल्या भावनिक आणि शारीरिक अंतराचं एक मोठं लक्षण आहे.
आणि गंमत म्हणजे या समस्येची सुरुवात लग्नानंतर नाही तर खूप आधीच होते. आजकाल लोक लग्नापूर्वी सरासरी 10 वर्ष लैंगिकदृष्ट्या सक्रिय असतात. त्यामुळे होतं काय की लग्नाची वेळ येईपर्यंत ना नात्यातला तो नवा जोश, ती ओढ संपलेली असते. आणि सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे 50% पुरुषांचं असं म्हणणं आहे की नातं असं होईल हे जर आधीच कळलं असतं तर त्यांनी लग्नच केलं नसतं.
पण असं होतं का? नात्यातली ती ओढ, तो स्पार्क नेमकं जातो कुठे? याची काही जैविक कारणं आहेत आणि काही आपल्या जडणघडणीत दडलेली आहेत.
यामागे एक सायन्स आहे. जेव्हा आपण प्रेमात पडतो तेव्हा आपल्या मेंदूत PEA नावाचं एक रसायन तयार होतं. या केमिकलमुळेच आपल्याला प्रचंड उत्साह आणि आनंद वाटतो. पण हा इफेक्ट फक्त 2 वर्ष टिकतो. त्यानंतर त्याची पातळी नैसर्गिकरित्या कमी होते आणि लैंगिक संबंधांची संख्याही खाली येते. आणि गंमत म्हणजे नेमक्या याच टप्प्यावर अनेक जण लग्न करतात किंवा त्यांच्यात वाद सुरू होतात. आणि याला जोड मिळते ती आपल्या अर्धवट आणि सदोष लैंगिक शिक्षणाची. मुलींना लहानपणापासून शिकवलं जातं की सेक्स म्हणजे काहीतरी वाईट, धोकादायक गोष्ट आहे, जिथे आनंदाचा किंवा प्लेजरचा उल्लेखही नसतो. तर दुसरीकडे मुलांना शिक्षण मिळतं इंटरनेट पॉर्नमधून, जिथे फक्त शरीर दिसतं, भावना किंवा जवळीक नाही. त्यामुळे सुरुवातीपासूनच दोघांच्या मनात सेक्सबद्दल पूर्णपणे वेगळ्या आणि चुकीच्या कल्पना तयार होतात.
आता ही झाली आतली कारणं, पण बाहेरच्या जगाचा ताण आणि रोजच्या जगण्यातली धावपळ या आगीत तेल ओतण्याचं काम करते.
जरा विचार करा, नोकरीचा ताण, पैशांची चिंता, मुलांची जबाबदारी, म्हाताऱ्या आईवडिलांची काळजी आणि त्यातही घरकामाचा मोठा भार जो आजही अनेकदा स्त्रियांवरच पडतो. या सगळ्या धावपळीनंतर शरीरात आणि मनात जवळीकीसाठी जागाच कुठे उरते?
आणि जी काही उरली सुरली जागा असते ती आपला स्मार्टफोन घेतो. हे आकडे बघा, 10% लोक सेक्स दरम्यानही फोन तपासतात. म्हणजे आपल्या जोडीदारापेक्षा जास्त महत्त्वाचा तो छोटासा स्क्रीन झाला आहे. विचार करा, ही गोष्ट नात्यात किती मोठा अडथळा निर्माण करत असेल. हे वाक्य ऐकायला थोडं कठोर वाटेल, पण ते आजच्या परिस्थितीवर अगदी अचूक बोट ठेवतं. हे इच्छेतील असमतोल आणि थकवा याचे एक भयाण चित्र आहे, जिथे एकाला जवळीक हवी असते आणि दुसऱ्याकडे त्यासाठी ताकदच उरलेली नसते.
पण काही वेळा कारणं इतकी वरवरची नसतात, ती खूप खोलवर दडलेली असतात, जी अनेकदा समोर येत नाहीत, पण नात्याला आतून पोखरत राहतात.
उदाहरणार्थ इरेक्टाईल डिस्फंक्शन. आपल्याला वाटतं ही फक्त एक लैंगिक समस्या आहे, पण खरंच तसं आहे का, की ही एका मोठ्या आरोग्य समस्येची धोक्याची घंटा असू शकते?
हे असं समजा की पुरुषाचं जननेंद्रिय एका विमानासारखं आहे. आता जर विमानच उड्डाण करू शकत नसेल तर समस्या पंखांमध्ये नाही तर इंजिनमध्ये आहे, आणि हे इंजिन म्हणजे आपलं हृदय. त्यामुळे इरेक्टाईल डिस्फंक्शन हे हृदयविकार किंवा मधुमेहासारख्या मोठ्या आजाराचं पहिलं लक्षण असू शकतं.
त्याचप्रमाणे बालपणी झालेला लैंगिक छळ हा एक असा आघात आहे जो आयुष्यभर पिच्छा सोडत नाही. ज्यांनी हे सहन केलं आहे त्यांच्यासाठी लैंगिक संबंध ही एक घाणेरडी, वेदनादायी गोष्ट बनते. हा विषय इतका नाजूक असतो की त्यावर अनेक जण कधीच बोलत नाहीत, पण तो त्यांच्या नात्याला कायमचा दुबळं करत राहतो.
मग जेव्हा नात्यातून ही जवळीक, हा संवाद नाहीसा होतो, तेव्हा त्याची खूप मोठी किंमत चुकवावी लागते. ही किंमत भावनिक आणि शारीरिक दोन्ही पातळ्यांवर असते.
कल्पना करा त्या व्यक्तीची सततची निराशा, आपल्याला कोणी प्रेम करत नाही ही भावना, स्वतःला अनाकर्षक समजणं आणि गर्दीत असूनही एकटेपणा जाणवणं. हा भावनिक छळ नात्याला आतून पूर्णपणे संपवून टाकतो.
आणि हा एकटेपणा किती जीवघेणा असू शकतो हे हा चार्ट पाहिल्यावर कळेल. अकाली मृत्यूच्या कारणांमध्ये एकटेपणा हा लठ्ठपणा आणि अतिमद्यपानापेक्षाही मोठा धोका मानला जातो. म्हणजे नात्यातील दुरावा अक्षरशः जीवघेणा ठरू शकतो.
आणि अशा परिस्थितीत जेव्हा नात्यात फसवणूक होते, तेव्हा पुरुष आणि स्त्रियांची कारणंही खूप वेगळी असतात. पुरुष अनेकदा लग्न टिकवण्यासाठी बाहेर आधार शोधतात, तर स्त्रिया मात्र लग्न संपवण्याच्या उद्देशाने हे पाऊल उचलतात.
पण थांबा, इतका निराश व्हायची गरज नाही. सगळं काही संपलेलं नाहीये. यावर उपाय आहेत. नात्यात पुन्हा तीच जवळीक आणण्यासाठी काही ठोस पावलं नक्कीच उचलता येतात.
ही एक प्रकारची फर्स्ट एड किट समजा. रोज व्यायाम करा, स्मार्टफोनपेक्षा जोडीदाराला जास्त वेळ द्या, कितीही वाद झाले तरी एकाच वेळी एकाच बेडवर झोपा. लैंगिक समस्यांसाठी किंवा नात्यातील गुंतागुंतीसाठी तज्ज्ञाचा सल्ला घ्यायला अजिबात घाबरू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कल्पनाशक्ती वापरा, कारण मेंदू हा शरीरातला सर्वात मोठा लैंगिक अवयव आहे.
आणि आता एक शेवटचा, पण कदाचित सगळ्यात महत्त्वाचा आणि भन्नाट सल्ला.
ऐकायला जरा विचित्र वाटतंय नाही का? पण यामागचा विचार खूप खोल आहे. जेव्हा तुम्ही शारीरिकदृष्ट्या एकमेकांच्या सर्वात जवळ असता, तेव्हा भावनिक अंतर टिकवून ठेवणं जवळजवळ अशक्य होतं. काय माहीत, कदाचित हाच मार्ग तुमच्या नात्यातील संवादाचा आणि जवळीकीचा बंद दरवाजा उघडू शकेल. विचार करून बघा.